राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, आमदार विनय कोरे यांनी इचलकरंजीत आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानी भेट दिली. तर आमदार आवाडे यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी बंद खोलीत चर्चा केली. 2 दिवसात झालेल्या या राजकीय घडामोडींनंतर आज आमदार प्रकाश आवाडे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील तसंच इचलकरंजी विधानसभेची राजकीय समीकरणं बदलणार आहेत. विशेषतः भाजपशी सख्य दाखवणारे प्रकाश आवाडे आता महायुतीच्या उमेदवाराविरोधात लढणार असल्यानं महायुतीतील वरिष्ठ नेते आवाडेंबद्दल कोणती भूमिका घेणार याबाबत चर्चा सुरू झाली आहे. अर्थात प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज माघारी नंतरच कोण निवडणूक रिंगणात आणि कोण बाहेर हे स्पष्ट होणार आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर, वंचितकडून DC Patil यांची उमेदवारी जाहीर झाली असून शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी आणि जय शिवराय संघटनेचे संस्थापक शिवाजी माने यांनीही प्रचार सुरू केलाय. आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांनीही उमेदवारी मिळण्यासाठी जंगजंग पछाडलं आणि आता माघार नाही असं ठणकावून सांगितलं. एकीकडं आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपसोबत सलगी केली आहे, तरीही आज त्यांनी महायुतीच्या नेत्यांच्या आदेशाला न जुमानता स्वतःची लोकसभा उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामागं आवाडे यांचा नेमका कोणता डाव आहे याची चर्चा सुरू झाली आहे. एकीकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार विनय कोरे यांनी आमदार आवाडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन चर्चा केली. त्यानंतर आमदार आवाडे यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी बंद खोलीत संवाद साधला. त्यानंतर अचानक आज प्रकाश आवाडे यांनी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. वास्तविक इचलकरंजी आणि हातकणंगले मतदारसंघात आमदार आवाडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळं आवाडे यांची उमेदवारी महायुतीचे नेते किरकोळीत घेणार नाहीत. आवाडे यांना स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवायची आहे की विधानसभेसाठी एखादा शब्द मिळवायचा आहे म्हणून हबकी डाव आवाडे यांनी टाकलाय का, अशीही शंका व्यक्त होतीये. कालपर्यंत राहुल आवाडे लोकसभा निवडणूक लढवणार असं वातावरण होतं. मात्र आज आमदार आवाडे यांनी स्वतःच निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केलाय. त्यातून इचलकरंजीतील राजकीय समीकरणं बदलू शकतात. एकीकडं नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी माझी उमेदवारी अशी मखलाशी आवाडे करतायत, तर दुसरीकडं महायुतीच्या विरोधातच भूमिका घेतायत. त्यामुळं शनिवारचा मुख्यमंत्री दौरा आणि त्यानंतर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून होणाऱ्या हालचाली यावर आमदार प्रकाश आवाडे यांची नेमकी भूमिका स्पष्ट होईल अशी चिन्ह आहेत.